प्रत्येक बाईला वाटतं का मी ऑफिसमध्ये गेले तर फायनान्शियली स्टेबल होईल, पण ती जेव्हा ऑफिसमध्ये जाते, जायला सुरुवात करते, तेव्हा ती मेंटली अनस्टेबल होते. हे तिच्या लक्षातच येत नाही, कोणाच्या येत असेल तर. म्हणून माझं म्हणणं आहे प्रत्येक हजबंड वाईफला की आधीच निसर्गाने बाईवर एक जबाबदारी दिलेली आहे, तिच्यावर एक विश्वास टाकलेला आहे, तिला नवीन जीवाला जन्म देण्याची जी पॉवर, जी शक्ती दिलेली आहे ती मोठी जबाबदारी आहे. तर या फायनान्शियली स्टेबल होण्याच्या नादात ती ती जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडू शकत नाही. तर म्हणून माझं हजबंड लोकांसाठी एक सांगणं आहे, तुम्ही तुमचा पगार पूर्णपणे तुमच्या बायकोला देत जा, मग ती फायनान्शियली स्टेबल होण्याच्या विचारात नाही राहणार किंवा त्याच्यासाठी ती जॉब नाही करणार, कारण तुम्ही तिला भरपूर पैसे देत आहात आणि ती चांगल्या रीतीने घर घराचं मॅनेजमेंट चालू शकते ह्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण निसर्गाने तिच्यावर जबाबदारी दिलेली, तर तुम्ही काही चीज आहात निसर्गापुढे. तर घराचं मॅनेजमेंट ही बायको बघेल आणि बाहेरचं फायनान्शियली मॅनेजमेंट हे पुरुष बघेल. तर कळकळीची विनंती आहे सगळ्या नवऱ्यांना, प्लीज आपल्या बायकांना समजून घ्या आणि त्यांना फायनान्शियली इंडिपेंडंट करा, त्यांना पैसे द्या. या संसाररूपी बिझनेसमध्ये जर हे दोन पार्टनर हजबंड वाईफ समजूतदारपणाने, नियोजितपणाने सगळा संसाराचा बिझनेस चालवला तर ह्या बिझनेसमध्ये तरक्की नक्कीच मिळेल. काय वाटतं तुम्हाला? तुम्ही एक दोन पार्टनर आहात आणि संसार हा तुमचा बिझनेस आहे, तर तो बिझनेस जर तुम्हाला वाढवायचा आहे, नावारूपाला आणायचा आहे, तर दोघांनी मिळून समजूतदारीने वागावं. एकाने घर सांभाळावं, एकाने बाहेरची दुनिया सांभाळावी, एकाने पैशाचं मॅनेजमेंट, पैसे कसे कमवायचं ते पाहावं आणि एकाने पैशाचं नियोजन कसं करायचं ते चांगल्या ठिकाणी कसा त्याचा उपयोग करायचा आणि पैशाला पैसा जोडून कसा पैसा वाढवायचा ह्याचा विचार करायला एक घरातला माणूस असावा.
तो माणूस म्हणजे कोण? तर बायको. तर तुम्ही बायकोवर विश्वास ठेवा आणि तिला घर सांभाळू द्या आणि तिला भरपूर पैसे द्या. तिच्याकडे पैसे भरपूर असल्यामुळे ती जॉब करण्याचा हट्ट धरणार नाही आणि तिने जर जॉब केला नाही ते सुपर पॉवर इंटेलिजंट माणूस जो निसर्गाने ठरवलेला आहे तो तुमचं काय सोनं करू शकतो तुमच्या पैशाचं, ते विचारच करू नका तुम्ही. त्यामुळे तिच्यावर विश्वास ठेवा आणि तिला डिस्टर्ब करू नका. ती डिस्टर्ब होईल असं वागू नका. तिची काळजी घ्या, तिच्या भावनांची कदर करा. बघा ती कुठल्या कुठे नेऊन पोचवेल तुम्हाला. आणि ती म्हण उगच निघाली नाही, प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक बायको. तर तुम्ही बायकोवर विश्वास ठेवा आणि तिला घर सांभाळू द्या आणि तिला भरपूर पैसे द्या. तिच्याकडे पैसे भरपूर असल्यामुळे ती जॉब करण्याचा हट्ट धरणार नाही आणि तिने जर जॉब केला नाही ते सुपर पॉवर इंटेलिजंट माणूस जो निसर्गाने ठरवलेला आहे तो तुमचं काय सोनं करू शकतो तुमच्या पैशाचं, ते विचारच करू नका तुम्ही. त्यामुळे तिच्यावर विश्वास ठेवा आणि तिला डिस्टर्ब करू नका. ती डिस्टर्ब होईल असं वागू नका. तिची काळजी घ्या, तिच्या भावनांची कदर करा. बघा ती कुठल्या कुठे नेऊन पोचवेल तुम्हाला. आणि ती म्हण उगच निघाली नाही, प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक बाई असते. आजच्या पुरती एवढंच.